कल्याण चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित ज्ञानदिंडीचं आयोजन आज या ठिकाणी झालेलं आहे. या प्रसंगी उपस्थित माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब, आमदार विश्वनाथ भोईर, आमदार कुमार आयलानी, आमदार सुलभाताई गायकवाड, प्रमोद हिंदूराव, नरेंद्र पवार, लांगे सर, नरेश चंद्र, अविनाश पाटील, सुबोध दवे, रवी पाटील, अरविंद मोरे, राजेंद्र चौधरी, अभिनव गोयल, सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व वारकरी बांधव आहेत, भगिनी आहेत, लाडक्या बहिणी आहेत, लाडके भाऊ आहेत आणि लाडके विद्यार्थी आहेत. मी सगळ्यांना, विद्यार्थ्यांना आणि सर्व वारकऱ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आपण पुन्हा एकदा म्हणूया, बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. विठ्ठल रखमाईच्या कोटी चरणी कोटी कोटी प्रणाम. आपल्या सर्व संत माऊलींचं वंदन. वारकरी संप्रदायाची भगवी पताका फडकत ठेवणाऱ्या वारकऱ्यांना सर्वांनाच, ज्येष्ठांना, श्रेष्ठांना, सगळ्यांना आजच्या आषाढी एकादशी निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. विठू रखमाईच्या भक्तीमध्ये तल्लीन झालेल्या आपल्या राज्यासह देशातील सर्वांना, हरिभक्त सगळे जे पांडुरंगाचे भक्त आहेत त्या सगळ्यांना शुभेच्छा. खरं म्हणजे आषाढी एकादशीचा आज उत्सव जो आहे संपूर्ण महाराष्ट्रात वारकऱ्यांच्या माध्यमातून, जसं पंढरपूर पंढरी वारकऱ्यांच्या त्या ठिकाणी सर्व राज्यभरातून पंढरपूरला वारकरी आजच्या दिवशी आषाढी एकादशीला पांडुरंगाचं दर्शन घेतात आणि सगळंच वातावरण भक्तिमय झालं. आज सकाळी मी देखील प्रति पंढरपूर वडाळा या ठिकाणी पांडुरंगाची विठू रखमाईची पूजा केली आणि सगळीकडेच एक भक्तिमय वातावरण या ठिकाणी आपण पाहतोय. आणि त्यामध्ये आपल्या ज्ञानदिंडी एक आगळा वेगळा हा जो काही उपक्रम आपण हाती घेतला आहे त्याबद्दल मी मनापासून शुभेच्छा देतो. Birla college, public school, Century Rayon school, स्वयंसेवी संस्था, पालक आणि स्थानिक नागरिक सर्वांनी एकत्र येऊन ही ज्ञानदिंडी काढली आहे. मला खरंच या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करावं असं वाटतं. खरं म्हणजे भागवत धर्माची पताका पहिल्यांदा फडकवली, ज्यांनी हा संप्रदाय निर्माण केला त्या संतांचं नावच मुळी संत ज्ञानेश्वर आहे. आणि म्हणून या ठिकाणी प्रत्येक दिंडी ज्ञानदिंडी असते. ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटलंय, सकल विद्यांचं अधिकरण तेची वंदू श्रीचरण, जिथे विद्येचं अधिष्ठान तिथंच श्रींचे चरण असं आपण म्हणतो. आणि म्हणून तुम्ही शिकायला कॉलेजात शाळेत येता, ही एक प्रकारची दिंडी आहे. आणि म्हणून ज्ञानदिंडीचा हा उपक्रम अतिशय खरोखर स्तुत्य आहे आणि सगळ्यांना प्रेरणा देणारा. त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. एक वेगळा दृष्टिकोन ठेवून एकूण शिक्षण व्यवस्थेला आपण एक चालना देण्याचं काम आणि पांडुरंगाच्या नामस्मरणात तल्लीन होण्याची संधी या आपण विद्यार्थ्यांना देखील या ज्ञानदिंडीच्या माध्यमातून प्राप्त करून दिली आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि वारी करणाऱ्यांना वारकरी म्हणतात. आपण सगळे विद्यार्थी म्हणजे ज्ञानाचे वारकरी आहोत. आणि म्हणून या ठिकाणी मी परवाच पंढरपूरला गेलो होतो, तिथं नियोजन आणि सगळं व्यवस्था पाहायला. आज पहाटे मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते तिथं पांडुरंगाची आषाढी एकादशीची पूजाही झाली. आणि म्हणून आज आपण सगळीकडे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वेगळं वातावरण पाहतोय आपण. आणि म्हणून मी एवढंच सांगेन, संत जनाबाई त्यांच्या एका अभंगात म्हणतात, ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर. आणि म्हणून मला तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये उद्याचे ज्ञानाचे सागर आपण आहात, त्यामुळे जे ज्ञानाची ही दिंडी आपल्या खांद्यावर वाहून नेत आहेत, वारकरी संप्रदाय हे महाराष्ट्राच्या सामाजिक आणि आध्यात्मिक संस्कृतीचे एक महान प्रतीक आहे. आम्ही किती इथे बसलेलो समाजकारणी राजकारणी असलो तरी सुद्धा या ठिकाणी धर्माचं अधिष्ठान आणि आध्यात्मिक अधिष्ठान या राजकारणापेक्षा केव्हाही उंच आहे आणि वरचं आहे असं मानणारे आम्ही आहोत. आणि म्हणून मी या ठिकाणी खूप खूप आपल्याला शुभेच्छा देतो.